साहेब, मतदारांनी ज्या इच्छेनं, भावनेनं, अपेक्षेनं तुम्हाला निवडून दिलं, त्यांच्या इच्छा अपेक्षा तुम्ही पूर्ण करू शकलात का?
मी खरंच अभिमानानं सांगेल की शिरूर लोकसभा मतदारसंघानं जो एक विश्वास ठेवला, आज तुम्ही बघा 2019 मध्ये 3 आश्वासनं प्रमुख होती. एक होती bailgada शर्यत सुरू करणार, दुसरं आश्वासन होतं पुणे नाशिक महामार्गाची वाहतूक कोंडी सोडवणार, तिसरं आश्वासन होतं पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न आपण मार्गी लावणार. आज जर तुम्ही 5 वर्षांचा जर लेखाजोखा मांडायचा प्रयत्न केला तर यामध्ये bailgada शर्यत सुरू झालेली माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं. यामध्ये एक फार महत्त्वाची गोष्ट आहे की पशुसंवर्धन विभागानं bailgada शर्यत सुरू होण्यामध्ये कोणतीही आपत्ती नाही असं एक नो ऑब्जेक्शन कोर्टासमोर सादर करणं आणि त्यासाठी संसदेमध्ये सातत्यानं bailgada शर्यतीविषयी मांडणी करणं हे गरजेचं होतं. आत्तापर्यंत bailgada शर्यतीची मांडणी काय झाली होती की ही आमची परंपरा आहे, एवढीच मांडणी झाली होती. पहिल्यांदा संसदेमध्ये bailgada शर्यतीची वेगवेगळ्या अंगाने मांडणी झाली. मग यामध्ये ही आपली परंपरा आहे, 100% परंपरा आहे, त्याच म्हणजे ती 400 वर्षांची परंपरा आहे. त्याचबरोबर ग्रामीण अर्थकारणाला चालना देणारं एक फार मोठं साधन आहे. त्याचबरोबरीनं स्थानिक आणि अगदी आंतरदेशीय पर्यटनाला सुद्धा चालना देण्याचं एक फार मोठं टूल होऊ शकतं. म्हणजे जशी स्पॅनिश बुल फाईट म्हणा किंवा स्पॅनिश बुल रन म्हणा, या पद्धतीने आंतरदेशीय पर्यटक या bailgada शर्यतीमध्ये येऊ शकतात, या पद्धतीने एक चालना मिळू शकते. आणि पुढचा एक फार महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे देशी गोवंशाचं रक्षण. कारण bailgada शर्यत बंद झाल्यानंतर बीफ एक्सपोर्टमध्ये 10व्या क्रमांकावर असणारा आपला देश हा 3ऱ्या क्रमांकावर गेला होता. आणि या मांडणीनंतर नक्कीच एक फार वेगळा अवेअरनेस तयार झाला. इतकंच नाही तर जो आपण शब्द दिला होता पहिल्या बारीसमोर घोडी धरणं, आता पहिल्या बारीसमोर घोडी धरण्यासंदर्भात कोणी काहीही म्हटलं तरी एक वस्तुस्थिती कोणालाही नाकारता येणार नाही, ती म्हणजे जवळपास 24 ते 30 तास मी सगळ्या इलेक्ट्रॉनिक माध्यमांचे याविषयी आभार मानेन माझ्या bailgada मालकांकडून, चालकांकडून, कारण 24 ते 30 तास ही बातमी देशाच्या संसदेतला एक खासदार गाड्यासमोर घोडी धरतो ही बातमी जी जात होती, या बातमीमुळे माझ्या bailgada शर्यतीला सर्वदूर आणखी ज्यांच्यापर्यंत ही नव्हती, ज्यांचा आहे त्यांचा तो श्वासच आहे, पण ज्यांना फक्त ऐकून माहीत होतं किंवा ज्यांना त्याच्याविषयी कुतूहल होतं त्यांच्यापर्यंत सुद्धा याची देहा याची डोळा त्या बातम्यांमुळे, न्यूज चॅनल्समुळे ही गोष्ट पोहोचली. तर ही एक महत्त्वाची गोष्ट होती. पुणे नाशिक महामार्गाचं जर आपण हे बघितलं तर जी वाहतूक कोंडी होती, मी आजही म्हणालो की आळेफाटा असेल, नारायणगाव असेल, कळंब असेल, मंचर असेल, राजगुरुनगर असेल, घाटातलं असेल, हे सगळे बायपासेस अगदी टेंडर प्रोसेसपासून वर्क कम्प्लिशनपर्यंत याच काळात सुरू झालेत. म्हणजे मला विशेषतः दिवाळीच्या वेळी खूप याच्याविषयी एक चांगली प्रतिक्रिया येते आमच्या माता भगिनींची, ज्या माहेरी येतात आणि सणाला माहेरी येणारी जेव्हा माता भगिनी आवर्जून सांगते की दादा आधी कंटाळा यायचा, आता झरकन येतंय. म्हणजे आता हे जे झरकन येतंय ना, म्हणजे तुम्ही आंबेठाण चौक सोडलात की तुम्ही अवघ्या 30-35 मिनिटात नारायणगावला पोहोचता. हे जी एक अचीवमेंट आहे ही सर्वसामान्यांनाही कळते. म्हणजे त्यानंतर नाशिक फाटा ते चांदोली हा जो संपूर्ण एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे, जवळपास 7,200 कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे.
काही रस्त्याचं काम अपूर्ण पण आहे.
कुठल्या रस्त्याचं काम?
तर पिंपळवंडीच्या पुढे.
हाच तो जो प्रोजेक्ट आहे, म्हणजे आळेफाट्याच्या संदर्भामध्ये, पिंपळवंडीच्या संदर्भातला जो प्रोजेक्ट आहे हा कॉन्ट्रॅक्टरचा प्रॉब्लेम झाला होता आणि त्या कॉन्ट्रॅक्टरचा प्रॉब्लेम आता सुटलेला आहे असं मला अधिकाऱ्यांनी सांगितलं, त्यामुळे तेही काम पूर्ण होईल. आता नाशिक फाटा ते चांदोली होत असताना चाकण चौकाचं एक परमनंट सोल्युशन, म्हणजे चाकण चौकामध्ये VIGHNAHAR TIMES हे पहिलं पोर्टल आहे ज्याला खरं चाकण चौक काय होणार आहे हे मी सांगतोय. ते म्हणजे जो मूळ रस्ता आहे तो मूळ रस्ता राहील, त्यानंतर पुणे नाशिक महामार्ग हा पहिल्या टियरवरून जाईल आणि दुसऱ्या टियरवरून हा तळेगाव चाकण शिक्रापूर हा एलिव्हेटेड कॉरिडॉर जाईल. त्यामुळे चाकण चौकातली वाहतूक कोंडी ही पुढच्या 20-25 वर्षांचा विचार करून आपण हा सोडवण्याचा प्रयत्न करतोय. इतकंच नाही तर वाहतूक कोंडीसाठी कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी म्हणतो, म्हणजे आत्तापर्यंत फक्त एवढं सांगितलं जात होतं पुढाऱ्यांकडून की रस्त्याचं काम होणार, पण याला कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटीचा एक फार महत्त्वाचा भाग असतो. ही कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी जर आज तुम्ही बघत असाल तर यामध्ये कंजेशन पॉईंट नेमके कशामुळे होतात, तळेगाव चाकण शिक्रापूरला वाहतूक येते ती नेमकी कुठून येते, तर ही मराठवाड्यातली वाहतूक सुद्धा जेव्हा मुंबईच्या दिशेने जायची असते, संपूर्ण इंडस्ट्रीयल वाहतूक जायची असते, ही तळेगाव चाकण शिक्रापूर रोड. पलीकडच्या बाजूला पुण्याच्या दिशेला आता रिंग रोड होणार आहे आणि अलीकडच्या बाजूला आपण कर्जत वाडा शिरूर राजगुरुनगर या लिंकसाठी आता आपण प्रयत्न करतो, ज्यामुळे हे डिकंजेशन होऊन या संपूर्ण दोन महामार्ग जे आहेत पुणे नाशिक आणि पुणे नगर हे दोन तीन ठिकाणी कनेक्ट होतील, ज्याने ही वाहतूक कोंडी सुटेल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा होता तो पुणे नाशिक रेल्वेचा. आपण 20 ते 25 वर्ष पुणे नाशिक रेल्वे होणार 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 हे फक्त ऐकत होतो, या संदर्भामध्ये मांडलं जात होतं. फार जबाबदारीनं मी हे आपल्या समोर सांगतोय, पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचा DPR, आपण माझी विनंती आहे की आपण याविषयी माहिती घ्या. हा DPR कोणत्या तारखेला तयार होता, ती तारीख वाणीसाहेब तुम्हाला 2018 सालची. 2018 साली DPR तयार होता, पण दुर्दैवानं एप्रिल महिन्यामध्ये 2019च्या लोकसभेची निवडणूक झाली तरी सुद्धा, बरं महाराष्ट्रामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्षाचं त्यावेळी सरकार होतं, त्यामुळे सरकार असून सुद्धा 2018ला DPR तयार झाल्यापासून 2019 पर्यंत हा DPR Maharashtra सरकारला सादरच झाला नाही.
आणि यामध्ये जर आपण बघितलं तर 20% राज्य शासन, 20% केंद्र सरकार आणि उरलेले 60% ही इक्विटी, या पद्धतीचा हा प्रोजेक्ट होता. आता या प्रोजेक्टच्या संदर्भामध्ये पहिलं सादरीकरण जेव्हा मी अजितदादा पालकमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, वित्तमंत्री होते, त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की आधी आपल्याला प्रिन्सिपल अप्रुव्हल लागेल फायनान्शियल ॲक्टिव्हिटीसाठी. पियुष गोयल साहेब तेव्हा रेल्वे मंत्री होते, त्यांच्याकडून आपण प्रिन्सिपल अप्रुव्हल मिळवलं. हे प्रिन्सिपल अप्रुव्हल मिळाल्याबरोबर मला अजूनही आठवतं, म्हणजे मी याबाबत अजितदादांचं मनापासून आभार मानेन की सकाळी 11 वाजता माझ्या हातात अप्रुव्हल आलं आणि 3:30 वाजता दादांनी पहिलं प्रेझेंटेशन घेतलं होतं. आणि हे प्रेझेंटेशन वाणीसाहेब पहिलं प्रेझेंटेशन होतं 2018 साली झालेल्या DPRचं प्रेझेंटेशन 2019ला शिरूर लोकसभा मतदारसंघाने आपल्याला विश्वास दाखवल्यानंतर पहिल्यांदा महाराष्ट्र सरकारला झालं. आणि त्यावेळी दादांनी सांगितलं की हा प्रोजेक्ट आपल्याला करायला पाहिजे, हा प्रोजेक्ट आपल्याला पुढे न्यायचा आहे. याचे सगळे डॉक्युमेंट सगळे तुम्हाला पब्लिक डोमेनमध्ये
प्रत्यक्ष आपण दोघे त्या रेल्वेतनं कधी बसून जाऊ?
प्रत्यक्ष आता त्याच तुम्हाला टप्पे सांगतो, कारण कसं झालं ते झाल्यानंतर लगेच लोकांनी काहींनी सुरुवात केली की हो आम्ही केलं आम्ही केलं. दुर्दैवानं हे आम्ही केलं म्हणत असताना माझी आपल्याला विनंती की दोन्ही प्रतिक्रिया आपण जरूर तपासून बघा. एक प्रतिक्रिया अशी होती की आली रेल्वे आम्ही केलं, आणि माझी प्रतिक्रिया अशी होती की हा आत्ताशी पहिला टप्पा क्रॉस झाला, अजून 3 टप्पे 4 टप्पे अजून पार करायचे. का हे कळतात 4 टप्पे? तर जेव्हा तुम्ही त्याचा जेन्युइनली फॉलोअप करता तेव्हाच तुम्हाला माहीत असतं ना काय टप्पे पुढे आहेत. महाराष्ट्र सरकारने हिरवा कंदील दिला म्हणजे आली असं होत नाही. तर महाराष्ट्र सरकारने आधी दादांनी हे केलं, त्यानंतर महाराष्ट्र सरकारनं बजेटमध्ये याला तरतूद केली. ही तरतूद केल्यानंतर रेल्वे बोर्डाची मंजुरी होती, ही रेल्वे बोर्डाची मंजुरी मिळाली. रेल्वे बोर्डाची मंजुरी मिळाल्यानंतर प्लॅनिंग कमिशनची मंजुरी होती, म्हणजे आताच्या नीती आयोगाची, त्यानंतर एक्सपान्शन कमिटीची मंजुरी होती. आता हे सगळे टप्पे रेल्वेचे पास झालेले आहेत आणि यानंतर आता फक्त कॅबिनेट अप्रुव्हलसाठी हा प्रोजेक्ट थांबलेला आहे. कॅबिनेट अप्रुव्हल झालं की काम सुरू होईल आणि ज्या दिवशी काम सुरू होईल त्यानंतर आत्ताच्या प्लॅनिंगनुसार साधारणतः 3 वर्षात रेल्वे धावायला सुरुवात होईल.
2024 ते 2029 ह्या पुढच्या टप्प्यामध्ये प्रत्यक्षात रेल्वे धावलेली असेल.
हा 100% हा प्रयत्न आहे, कारण ज्या पद्धतीनं 3 पैकी 2 आश्वासनं पूर्ण केली आणि तिसरं आश्वासन हे अगदी पूर्ण होण्याच्या बेतात आहे, तर नक्कीच यापुढचा प्रयत्न असेल. पण आपण एवढ्यावर थांबलो नाही. विशेषतः कोविडच्या काळामध्ये जी परिस्थिती दिसली, आपण जो संकल्प समोर आणला, जी संकल्पना समोर मांडली, इंद्रायणी मेडिसिटीची संकल्पना. वाणीसाहेब, आज अभिमानानं मी सांगेल की अख्ख्या देशात अशी मेडिसिटी कुठेही नाही जी संकल्पना आपण मांडतो. 26 सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल्स एका कॅम्पसमध्ये, पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत हे सगळे इलाज एका कॅम्पसमध्ये होतील. त्याच्या अनुषंगानं असणारी जी इकोसिस्टम लागते, म्हणजे मग मेडिकल कॉलेजेस लागतात, आयुर्वेदिक कॉलेजेस लागतात, होमिओपॅथीचे कॉलेजेस लागतात, नर्सिंग कॉलेजेस लागतात, पॅरामेडिकल कॉलेजेस लागतात, हे सगळं त्यासोबत होईल. त्या बरोबरीनं चाकणचा विमानतळ काही अदूरदृष्टीमुळे लोकांनी हातातून गमावला.
हे दुर्दैवी सत्य आहे. याविषयीचे डॉक्युमेंट्स अवेलेबल.
अदृष्टी,
अदूरदृष्टीमुळे गमावला. की
अदूरदृष्टी म्हणजे मग तुम्हाला नेमकं काय म्हणायचं?
यामध्ये काही पत्र माझ्या समोर आली, या पत्रामध्ये ही जागा अनुकूल नाही असं सांगण्यात आलं. आता तेव्हाचे जे हवाई वाहतूक मंत्री होते यांचं जे पुन्हा स्टेटमेंट आहे, ही जागा अव्यवहार्य आहे असं म्हणणं कोणाचंही नव्हतं, परंतु तसं ते सांगण्यात आलं असं काही लोकांनी खाजगीत सांगितले, हे मी तुम्हाला सांगतो. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की तो एअरपोर्ट गेल्यामुळे जवळपास एक इंटरनॅशनल एअरपोर्ट 10,000 लोकांना रोजगार देतो.
कोणामुळे गेला?
ज्यांनी फॉलोअप करायला हवा होता, ज्यांनी या संदर्भामध्ये पाठपुरावा करायला हवा होता, तो त्यावेळी झाला नाही.
तेव्हाचे खासदार शिवाजी आढळराव होते.
100% त्यांचा याच्यामध्ये हात असणारच ना. म्हणजे हात असणार म्हणण्यापेक्षा हे अपयशाचं खापर हे त्यांच्या पदरात जाणारच. म्हणजे कोणी काही म्हटलं तरी हे अपयशाचं खापर काही प्रमाणात त्यांच्या पदरात जाणारच. म्हणजे उद्या जर मी सांगितलेला कुठला प्रोजेक्ट झाला नाही तर त्याच्या अपयशाचं खापर माझ्या पदरात येणारच. ते तेव्हाच्या लोकप्रतिनिधींच्या पदरात हे नक्कीच खापर जातं. पण महत्त्वाचा मुद्दा आहे की एका इंटरनॅशनल एअरपोर्टनी जवळपास 10,000 लोकांना रोजगार मिळतो. आज इंद्रायणी मेडिसिटीचा जर आपण प्रकल्प बघितला तर किमान 15,000 लोकांचा रोजगार या मेडिसिटीवर डायरेक्ट होईल आणि इनडायरेक्ट रोजगार हा आपल्याला कल्पना करता येणार नाही इतका मोठा रोजगार.
प्रत्यक्षात कधी?
यासाठी जागा आरक्षित झाली. महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा याला फार मोठी गती मिळाली होती. ही गती मिळाल्यानंतर मधल्या काळात सरकार टॉपल झालं. सरकार टॉपल झाल्यानंतर आत्ता जे आपण महाराष्ट्रातलं राजकारणाचं हे पाहतो आहोत की या संपूर्ण याच्यामध्ये सरकार टिकवणं, पक्ष टिकवणं आणि आपल्या गटात असलेले आमदार आहेत त्यांना खुश ठेवणं याच्याकडेच सरकारचं प्राधान्य आहे की काय असा प्रत्येकाला प्रश्न पडतो. त्यामुळे हे इतके महत्त्वाचे प्रकल्प आहेत. म्हणजे इंद्रायणी मेडिसिटी सारखा प्रकल्प हा अख्ख्या देशात कुठे नाहीये. हा संपूर्ण देशाला भूषणावा असा प्रकल्प आहे. कारण हा प्रकल्पाचे जर भाग आपण बघितले तर या प्रकल्पामध्ये मेन मेडिसिटीपासून जे 5 हायवे ड्रेन होतात पुणे शहरामध्ये, या पुणे शहरामध्ये ड्रेन होणाऱ्या प्रत्येक हायवेवर पुणे नगर, पुणे नाशिक, त्यानंतर पुणे सोलापूर, बँगलोर पुणे आणि पुणे मुंबई या पाचही हायवेजवर 200 बेडेड मल्टी स्पेशालिटी hospital असणार आहे. विचार करा, ग्रामीण भागातल्या, निमशहरी भागातल्या किती रुग्णांची आणि सोय होईल. मग तो हार्ट अटॅकचा पेशंट असेल, तो स्नेक बाईटचा पेशंट असेल, तो ॲक्सिडेंटचा, रोड ॲक्सिडेंटचा पेशंट असेल, या सगळ्यांचा जीव वाचण्यासाठी याचा मदत होईल. हा इतका पथदर्शी प्रकल्प आहे आणि तो आपण आपल्या मतदारसंघामध्ये आणतोय. इतकंच नाही तर आपल्या पश्चिम पट्ट्यामध्ये आपण राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्र हे आपण आयुष मंत्रालयाकडून मंजुरी घेतली, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून त्याचा DPR बनवून घेतला आणि हा DPR आता आयुष मंत्रालयाकडे अंतिम मंजुरीसाठी आहे. तर पहिले 3 प्रॉमिसेस होते जे तुम्ही मला सुरुवातीला विचारलं की तुम्ही हे समाधानी आहात का मतदारांनी जो विश्वास ठेवला त्यासाठी? तर पहिल्या तिन्ही प्रॉमिसेस फुलफिल होत आहेत, तिसरं अगदी टोकावर आहे आणि बाकी आणखी त्याच्या पलीकडे आपण ही दोन महत्त्वाची प्रॉमिसेस केली. शिवाय पुणे नगर हायवे सारखा विषय आपण सोडवलाय, पुणे सोलापूर आपण सोडवण्याच्या मार्गावर आहोत, तळेगाव चाकण शिक्रापूर सारखा विषय आपण सोडवतो. आणि या पलीकडे जाऊन माझ्या सर्वसामान्य मतदाराची अपेक्षा काय असते, तर माझा खासदार माझे प्रश्न घेऊन संसदेत बोलला पाहिजे, संसदेत त्याने माझे प्रश्न मांडले पाहिजे, त्याने पॉलिसीवर फरक आणला पाहिजे. पॉलिसीच्या फरकाची एक फार महत्त्वाची गोष्ट सांगतो वाणी साहेब. कोविडचा जेव्हा काळ होता, या कोविडच्या काळामध्ये अनेकांना आपल्याला सुरुवातीला काहीही कळत नव्हतं, अनेक समज गैरसमज या गोष्टी सुरू होत्या. तुम्ही विचार करा, तुम्ही जर सगळ्या रेकॉर्ड्स चेक केले तर महाराष्ट्र सरकार, महाविकास आघाडीच्या सरकारचं जेवढं प्रमोशनल काही गोष्टी होत्या, पब्लिक इन्फॉर्मेशनच्या ज्या गोष्टी होत्या, अगदी हात धुण्याचं जे सुमन नावाचं जे होतं ना, हात कसे धुवायचे, यापासूनचे सगळे व्हिडिओज amolkolhe करत होता, लोकांच्या अवेअरनेससाठी करत होता. मग कोविड कसा पसरतो हे लोकांना सांगणं गरजेचं होतं, जेव्हा स्ट्रिक्ट लॉकडाऊन होता तर यावेळी काय करायचं ते होतं. त्यानंतर परदेशात अडकलेल्या मुलांची
पण लोकांमध्ये तुमच्याबद्दल गैरसमज निर्माण का होत होते, किंबहुना आमचे पण होत होते की बा खासदार कुठे दिसत नाही, संपर्क होत नाही, मग असं का होत होतं?
करेक्ट, मला हेच म्हणतो की हा एक विरोधकांचा एक खूप छान प्लॉय आहे की हे जे काम केलेलं आहे ना कोविडमध्ये, याच्याविषयी माझी खुलं आव्हान आहे, समोरासमोर चर्चेला बसावं. म्हणजे फक्त रेशन किट वाटणं हे खासदारांचं काम आहे की पॉलिसी ठरवणं हे खासदारांचं काम आहे? तर पॉलिसी ठरवत असताना मी पुन्हा त्याच गोष्टीवर येतो. पॉलिसीमधले तीन फार महत्त्वाचे निर्णय, पब्लिक अवेअरनेस ज्याला आपण म्हणतो तो पसरवणं होतं. त्यानंतर ज्या DCHC होत्या, अनेक डॉक्टर्स असे होते, कोविडच नवीन होता, त्यामुळे तुम्ही माहिती घ्या, जुन्नर तालुक्यातल्या डॉक्टरांसाठी आपण KEM हॉस्पिटलच्या डॉक्टरांकडून ट्रेनिंग सेशन्स केले, त्यावेळी ऑनलाईन ट्रेनिंग सेशन्स केले. तिथल्या सगळ्यात तज्ज्ञ डॉक्टरांनी आपल्याकडच्या डॉक्टरांना DCHC मध्ये माझ्या भागातले पेशंट्स कसे ट्रीट झाले पाहिजेत, त्यासाठीचा स्टँडर्ड प्रोटोकॉल काय आहे, त्यासाठी हे किती आहे. तुम्ही जर बघत असाल तर कोविडमध्ये जो काही बेसुमार स्टेरॉइडचा वापर झाला, त्यानंतर आज अनेकांना आपल्या ग्रामीण भाषेत बघायचं म्हटलं तर खुब्याला त्रास होतो आता, असे अनेक आहेत. हे जुन्नर तालुक्यात प्रमाण फार कमी आहे. याचं कारण हे होतं की जुन्नर तालुक्यातले जे DCHCला ट्रीट करणारे डॉक्टर्स होते यांना एक कॉन्स्टंट ट्रेनिंग मिळत होतं, स्टँडर्ड प्रोटोकॉल काय आहेत, स्टँडर्ड ट्रीटमेंट गाईडलाईन काय, हे आपण करत होतो. यानंतरची पॉलिसीची एक फार महत्त्वाची गोष्ट आहे, फॅबीफ्लू नावाची एक गोळी आली होती कोविडमध्ये. या फॅबीफ्लूचे तुम्हाला आठवत असेल की सुरुवातीला 14 गोळ्या घ्याव्या लागायच्या, पहिला डोस असायचा आणि त्यानंतर ती गोळी कंटिन्यू करत राहावी लागायची. आता ही फॅबीफ्लू गोळी जेव्हा आली ना वाणी साहेब, तेव्हा या फॅबीफ्लूची किंमत होती 105 रुपये.
या फॅबिफ्लूच्या संदर्भामध्ये Drug Controller General of India जेव्हा परवानगी दिली जाते तेव्हा त्याची एथिक्स कमिटी असते आणि त्या एथिक्स कमिटीच्या बैठकांच्या बाबतीतल्या संदिग्धतेवर आपण बोट ठेवलं. आपण सातत्याने ही मागणी केली की या फॅबिफ्लूच्या गोळीची किंमत कमी करण्यात यावी. केंद्रातले आरोग्यमंत्री असतील, DCGI असेल, Drug Control General of India, या सगळ्यांना हे करून फॅबिफ्लूची किंमत 105 रुपयावरून 67 रुपयावर जी आणली ती अमोल कोल्हेंनी आणली. याला पॉलिसीतला फरक म्हणतो. जेव्हा ही 27% ही जी किंमत जी कमी झाली, म्हणजे 105 रुपयावरून 67 रुपयापर्यंत जी किंमत आणली, याने केवळ शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या नाही, केवळ पुणे जिल्ह्यातल्या नाही, केवळ महाराष्ट्रातल्या नाही, तर संपूर्ण देशातल्या पेशंटचा फायदा झाला. याला पॉलिसी डिफरन्स आपण म्हणतो. रेमडेसिवीरचं रेग्युलरायझेशन असेल, रेमडेसिवीरचा योग्य वापर असेल. आधी आपल्याला आठवत असेल की रेमडेसिवीरच्या बाबतीमध्ये पळापळ होत होती, म्हणजे कुठे रेमडेसिवीर मिळालं तर धावायला लोक, शोधायला लोक धावत होते, वेड्यासारखे धावत होते. हे लोक काय सांगत होते, माझ्या घरात किराणा किट पडले, रेमडेसिवीरचं काय ते सांगा, तुम्ही किराणा किट देतो याचं कौतुक काय सांगताय, रेमडेसिवीरचं योग्य हे सांगा. या रेमडेसिवीरचा योग्य वापर काय असला पाहिजे, कोणाला रेमडेसिवीरची गरज आहे, कोणाला रेमडेसिवीरची गरज नाही, हे सगळं ठरवणाऱ्या पॉलिसीमध्ये आपण होतो. म्हणजे त्यावेळी आपण बघत असाल तर त्यावेळी मला आठवतं डॉक्टर संजय ओक त्या कमिटीवर होते, डॉक्टर तात्याराव लहाने त्या कमिटीवर होते. आपण या दोघांना कधीही फोन करून विचारा की या सगळ्या
एवढं चांगलं काम केलं असतानाही साहेब समोरची मंडळी तुमचं बदनामी का करत होती, त्यांचं अज्ञान का मग?
नाही, मग या गोष्टीत गंमत तीच आहे ना की वर्षानुवर्ष गल्लीत फिरणं आणि दिल्लीत गरजणं यातला जो फरक आहे हा सर्वसामान्य मतदारांपर्यंत न पोहोचवू देणं आणि हा विरोधकांचा एक प्लॉट आहे, हा प्लॉय आहे हे सांगणं. पण हे जर काम असेल तर समोरासमोर बसून चर्चा.